राज्यात मागील दोन महिन्यात झिकाचे आठ रुग्ण सापडले असून पावसाळा सुरू झाल्यानं झिकाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी राज्यातील सर्व महानगरपालिकांना सतर्क राहण्याचे आदेश आरोग्य विभागानं दिले आहेत. तसंच रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन सर्व नगरपालिकांमधील वैद्यकीय अधिकारी, जिल्हा हिवताप अधिकाऱ्यांना प्रतिबंधात्मक उपाययोजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर यांच्याकडे तब्बल साठ कोटींची मालमत्ता आहे. त्यांच्या कुटुंबाकडे वाहन नाही. तसंच इयत्ता दहावीपर्यंतचं शिक्षण झालेल्या नार्वेकर यांच्यावरती कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा दाखल नसून विविध वित्तीय संस्थांचं दोन कोटी ऐंशी लाखांचं दायित्व आहे. नार्वेकर यांची बेचाळीस कोटी चौसष्ट लाखांची जंगम मालमत्ता आहे. त्यामध्ये एकशे पासष्ट तोळे सोनं, एकतीस किलो चांदी, दोनशे त्र्याहत्तर पूर्णांक तेहतीस कॅरेट हिरे तसंच महागडी पेंटिंग्स, भेटवस्तू, विविध वित्तीय संस्थांतील ठेवींचा समावेश आहे. विविध ठिकाणी शेतजमीन, व्यापारी मालमत्ता, घरं अशी सतरा कोटी पस्तीस लाखांची स्थावर मालमत्ता आहे. त्यामध्ये दापोली, आष्टी, बीड येथे शेतजमीन तसंच बंगळुरू येथे व्यापारी जमीन, मुंबईत मालाड, पवई आदी ठिकाणी घरांचा समावेश आहे. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत असल्याचं चित्र दिसत आहे. कारण कधी ढगाळ वातावरण होत आहे तर कधी जोरदार पाऊस हजेरी लावत आहे, तर काही भागात अद्यापही पावसानं दडी मारल्याचं चित्र दिसत आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील कोकणसह संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.